नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री शहरातील राष्ट्रीयकृत बँकांच्या विरोधात मंगळवारी प्रहार संघटनेने गांधीगिरी आंदोलन केलंय. जिल्हा सचिव राम गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन झालं. गाडेकर यांनी महात्मा गांधीजी यांच्या वेशभूषा परिधान केली होती. धोतर काठी घेऊन ते बँकेसमोर आले. त्यांना पाहून बँक कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. फुलंब्री तालुक्यात 95% पेरण्या पूर्ण झाल्यात, तरीही राष्ट्रीयकृत बँका पीक कर्ज देत नाहीत. जिल्हा बँकेने काही प्रमाणात कर्ज दिले, मात्र इतर बँका शेतकऱ्यांचे सिबिल तपासत आहेत. ज्या गावात थकबाकीदार आहेत तेथे नवीन कर्ज नाकारले जात आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. या पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेने आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी उसनवारी करून व्याजाने पैसे घेऊन पेरण्या केल्या आहेत, तरीही बँका कर्ज देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. राम गाडेकर म्हणाले, शेतकरी अहिंसावादी आहे, त्याला हिंसक बनवू नका. बच्चू कडू राज्यभर लढा देत आहेत. फुलंब्रीतही तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना भगतसिंग व्हायला वेळ लागणार नाही, असा इशाराही त्यांनी दिलाय. आंदोलनानंतर प्रहार संघटनेने बँकांना निवेदन दिलंय. लवकरच पीक कर्ज न दिल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देखील देण्यात आला. यावेळी गणेश सुरभये, रामू खाकरे, भरत राऊतराय, राजू गाडेकर, अमोल जाधव, आदित्य सोळुंके, गणेश गायकवाड यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
फुलंब्रीच्या SBI बँकेसमोर आहे. खरं तर राज्य सरकारसोबत माननीय बच्चू कडू साहेब कर्जमाफीसाठी आसूड यात्रा करताय, 7-12 कोरा यात्रा करताय, तरी सुद्धा बँक शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज असेल, तसेच ज्यांना थकबाकी आहे, ज्या शेतकऱ्यांचं थकबाकी आहे त्यांना नोटीस देण्याचं काम हे बँका करत आहे. खरं तर बच्चू कडू साहेबांनी 7 दिवस या सरकारसोबत उपोषण केलं की आमच्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवू नका, परंतु अजून सुद्धा राज्य सरकारनं यावर ठोस पाऊल उचललं नाही. आज शेतकरी अडचणीत आहे, पेरणीचे दिवस आहे, मुलांचे शाळेचे दिवस आहे, तरी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्याला हे मॅनेजर जबरदस्ती करत आहे. म्हणून आज गांधीगिरीने या ठिकाणी आलो आहे. याच्यानंतर गांधीगिरीने येणार नाही, भगतसिंगगिरीने येईल. आणि जो सुद्धा अधिकारी माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी जबरदस्ती करेल कर्ज भरण्यासाठी, त्या अधिकाऱ्याला गावातल्या झाडाला बांधल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Bureau report, STAR Marathi NEWS, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.